तर घरामध्ये कालवणाला वगैरे काही नसेल तर तुम्ही प्रत्येक वेळेला भाज्या डाळी विकत आणण्यापेक्षा की नाही एकदाच उन्हाळ्यामध्ये सांडगं बनवून ठेवू शकता आणि त्याची भाजी कवा पण बनवू शकता. इतका टेस्टी लागतो ह्याचा रस्सा, काय बोलूच नका. हे बघा सांडगे असे असतात, उन्हाळ्यामध्ये तोडून घेतात. मिश्र डाळीचं पीठ करून आणायचं आणि तोडायचे असतात आणि ते वाळवून घ्यायचं आणि एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं जातं. ते खूप टेस्टी लागतं. त्याचंच आज आपण रस्सा भाजी बनवायचा आहे. तर एक कढई गरम करून घेतली, त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं टाकलं. जिरं मोहरी चांगलं भाजल्यानंतर एक कांदा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर मिश्र डाळीचं सांडगं कसं बनवायचं हे मी माझ्या आजीकडून शिकले बरं का. तर आता तेलामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा धनेपूड टाकल्या आणि हे सांडगं तेलामध्ये टाकायचं आहे सगळ्यात आधी, म्हणजे भाजून घ्यायचं तेलामध्ये. आणि सांडग्याचा जेवढा आत्ता आकार आहे का नाही, शिजल्यानंतर त्याचा डबल फुगून होतो, म्हणून प्रमाणामध्येच टाकायचं. मी फक्त माझ्यासाठीच बनवत आहे ह्यो रस्सा. चांगलं तेलामध्ये परतवून झाल्यानंतर ह्यामध्ये घरचा चटणीचा जो मसाला असतो तो 2 चमचा टाकून घेतला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि जाडसर शेंगदाण्याचं कूट मी उखळीमध्येच वाटून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकलं का नाही एक नंबर चव लागते ह्या रश्श्याची. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आता तेलामध्येच एखाद मिनिट आणि ह्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकायचं आहे. गरम पाणी केलेलं जर टाकलं तुम्ही रस्सा बनवताना तर त्याला वर कट छान येतो, म्हणजे तर्री मस्त अशी येते. आणि यावरती आता कोथिंबीर टाकूया आणि छान अशी उकळी आणून घ्यायची आहे ह्या कालवणाला. उकळी आल्यानंतर एक मला वाटतंय एक 7-8 मिनिटानंतर हे कालवण शिजलं होतं. असलं मस्त घरामध्ये वास सुटलेली की नाही काय बोलूच नका. तर तुम्हाला ही रेसिपी साध्या सोप्या पद्धतीने मी सांगितलेली आहे, कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.